गुजरातमधील अहमदाबादचा एअर इंडियाचा विमान अपघाताचा काळजाचा थरकाप उडवणारा व्हिडिओ आतापर्यंत आपण सर्वांनीच पाहिला असेल. अहमदाबादहून लंडनला जाणारं एअर इंडियाच्या विमानानं टेक ऑफ करताच ते क्रॅश झालं. दुर्घटनेवेळी विमानातून तब्बल दोनशे बेचाळीस प्रवासी प्रवास करत असल्याची माहिती देखील समोर आली. सर्वात महत्त्वाचं म्हणजे या विमानातून गुजरातचे माजी मुख्यमंत्री vijay rupani देखील प्रवास करत असल्याचं बोललं जाते. अनेक लोक या जीवाला देखील मुकलेत. विमान जेव्हा क्रॅश व्हायला आलं होतं तेव्हा खरं तर विमानाच्या पायलटनं एक मेसेज एअर ट्रॅफिक कंट्रोलला पाठवला होता. विमानाच्या रेडिओवर पायलटनं तीन वेळा एक शब्दही रिपीट केला होता. पण हे सगळं करूनही शेवटी विमान क्रॅश झालंच. विमान अपघाताच्या आपण पाहत असणाऱ्या शेवटच्या दहा सेकंदात नेमकं घडलं तरी काय? विमानातील पायलट या काळात नेमका काय करत होता? खरंच विमानातील प्रवाशांचा जीव वाचवण्याचे काही चान्सेस शिल्लक होते का? सगळं समजून घेऊयात आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी शुभम आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. गुजरातमधील अहमदाबादमध्ये एअर इंडियाच्या विमानाचा भीषण अपघाताचे व्हिडिओ फोटोज आपण आतापर्यंत खरं तर पाहिले असतीलच. अहमदाबादहून लंडनकडे निघालेल्या या विमानात एकूण दोनशे बेचाळीस प्रवासी होते. टेक ऑफ नंतर अवघ्या पाच मिनिटातच हे विमान मेघानीनगर परिसरात कोसळलं. या दुर्घटनेमुळे परिसरात आगीचे आणि धुराचे लोट देखील पसरले. या अपघाताची दोन संभाव्य कारणं देखील आता सांगितली जात आहेत. पहिलं कारण म्हणजे विमानाच्या इंजिनमध्ये अचानक बिघाड असल्याची, तर दुसऱ्या बाजूला काही प्रत्यक्षदर्शनींच्या म्हणण्यानुसार विमानानं एका इमारतीला धडक दिल्यानंतर त्यात भीषण स्फोट होऊन ते पूर्णतः जळून खाक झालं. पण या काळीज भेदून टाकणाऱ्या अपघाताच्या शेवटच्या दहा सेकंदात नेमकं काय घडलं याची माहिती देखील आता समोर आली. आधी अपघाताची संपूर्ण टाइमलाईन आपण समजून घेऊयात. दुपारी एक वाजून दहा मिनिटांनी एअर इंडियाचं विमान A I one seven one अहमदाबादहून लंडनला जाणार होतं. सर्व दोनशे बेचाळीस प्रवासी विमानात होते आणि विमान धावपट्टीवर टेक ऑफसाठी तयार झालं होतं. दुपारी एक वाजून सतरा मिनिटांनी विमानानं अहमदाबाद विमानतळावरून टेक ऑफ घेतलं. विमानात एकूण दोनशे बेचाळीस लोक होते, ज्यात दोनशे तीस प्रौढ, दोन मुलं आणि बारा क्रू मेंबर्स होते. अपघाताच्या वेळी विमान pilot in command Sumit Sabharwal आणि सह पायलट क्लाइव्ह कुंदर यांच्या हातात विमानाची कमान होती. अपघातापूर्वी विमानाच्या पायलटनं जवळच्याच एटीसीला एक सिग्नल पाठवला होता, जो धोक्याचे संकेत देत होता आणि त्यानंतर काही क्षणातच विमान कोसळलं. कोणत्याही विमानात मेडे कॉल नावाचा एक इमर्जन्सी मेसेज असतो. एखादे विमान गंभीर संकटात असताना आणि प्रवाशांच्या किंवा क्रूच्या जीवाला धोका असताना हा मेसेज पाठवला जातो. जसं की विमानाचे इंजिन निकामी होणं, विमानाला आग लागणं, विमानाची हवेत कोणत्याही गोष्टीशी टक्कर होण्याचा धोका किंवा हायजॅक सारखी परिस्थिती.
या कॉलद्वारे कोणताही पायलट एअर ट्रॅफिक कंट्रोल आणि जवळच्या विमानांना आपल्याला मदतीची गरज असल्याचा मेसेज देत असतो. विमानाच्या रेडिओवर तीन वेळा मेडे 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 असं म्हटलं जातं, जेणेकरून हे स्पष्ट होईल की हा काही विनोद नसून खरंच विमान कोणत्या तरी गंभीर संकटात सापडलेलं आहे. मेडे कॉल देताच कंट्रोल रूम त्या विमानाला वाचवण्याचा प्रयत्न करतात, जसं की इमर्जन्सी लँडिंगची परवानगी, विमानाच्या इमर्जन्सीसाठी धावपट्टी रिकामी करणं किंवा रुग्णवाहिका आणि अग्निशमक दल तयार ठेवणं. पण हा कॉल देण्याच्या काही सेकंदातच अहमदाबादच्या बीजे मेडिकल कॉलेजच्या इमारतीवर हे विमान जाऊन कोसळलं. हॉस्टेलवर जेवण करणाऱ्या भावी डॉक्टरांना भरल्या ताटावरून उठवण्याचं काम या दुर्घटनेनं केलं. या दुर्घटनेचे काही फोटो देखील समोर आले असून पोटात कालवणारी अत्यंत हृदयद्रावक ही घटना आहे. या दुर्घटनेत येथील पंचेचाळीस डॉक्टर देखील जखमी झाल्याचं आता बोललं जात आहे. या विमानातूनच गुजरातचे माजी मुख्यमंत्री vijay rupani देखील प्रवास करत होते. विमानातील एकूण दोनशे बेचाळीस प्रवाशांमध्ये एकशे एकोणसत्तर भारतीय प्रवासी, त्रेपन्न ब्रिटिश नागरिक, पोर्तुगालचे सात आणि कॅनडाचा एक नागरिक प्रवास करत असल्याची माहिती बोर्डिंग पासमधून समोर आली. पण हा अपघात का, कशामुळं आणि याची इतर बाकीचे डिटेल्स शेवटी तपासामध्येच समोर येतील. बाकी अशाच ताज्या अपडेटसाठी आमच्या T O D Marathi या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.